असं कर. हाय गाईस, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही चांगलेच असाल. दादा आहे का?
हाय हाय.
किती क्यूट आहे. आणि आज मी ऋषभ माझ्या मागं पोयम बोलणार आहे आणि मी ऋषभचा अभ्यास घेणार आहे आणि तो माझ्या मागं मागं बोलत जाईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. दादा चल पोयम. टन टन
टन टन
घंटी
घंटी
टंका रे टंका रे
रे
पाठशाला
पाठशाला में
में चलो
चलो पुकारे
पुकारे गली मोहल्ला
गली मोहल्ला हुआ
हुआ पुराना
पुराना
नए
नए
ज्ञान
ज्ञान
के
के
नीट बस ना. दीप
दीप
जलाना ज ला ना जलाना.
आ ज ला ना
हाँ बोल जलाना.
ना
मिलजुल कर बोल मिल जुल
आ मी दु
कर सब
कर सब
पढ़ने. दादा चल आता ही पोयम बोलू आपण.
हा
बरसा बोल बरसा
हा बरसा
पानी
पानी
छम छम छम
छम छम छम
खेलो
खेलो
आओ
आओ
मिलकर
मिलकर
हम बोल असं कर हम.
दादा हम
इकडं इकडं हे असं हम.
हम.
मेघा दादा बोल मेघा
मेरा
गरजता
बुरम
बोल गरजता
गरजता
छम छम छम
छम छम बुम
मोर असं कर असं दादा दादा असं कर असं मोर
मोर मोर.
दादा नीट बस नीट बस नीट बस नीट बस. ए, ते बघ ते बघ. नीट बस. आपण अभ्यास करतोय ना. हाताची घडी तोंडावर बोट. चला.
तिथं
हाताची घडी तोंडा बोट.
दादा बेल
मेंढक बोलता बोल.
बोलता बोल.
हाताची घडी तोंडा बोट. दादाचा
नाही बोल.
हा ठीक आहे, बुद्ध बोलू आपण. ओके, चल हाताची घडी उठा, चला आपण खेळू. हा? आपण खेळू.
नको.
हे कोणाचं आहे दादा? कोणाचं आहे? माझा. ए मी मेहंदी काढतीये. ए मेहंदी काढते मी.
तुटतंय. हा.
तुला भाऊ कुठे झाला? अग छोट्या दादाला भाऊ झाला. चल इथं आता हाताची घडी. चला बुद्धम शरणम बोलायचंय, चला.
तुटतंय तुटतंय.
नाही दुखत नाही.
नाही.
दादा तुला कुठं भाऊ झाला होता? दाखव त्यांना, दाखव भाऊ कुठं झाला त्यांना दाखव. उठून दाखव, उठ, उठून दाखव, दाखव त्यांना. हे कसं लागलं? चला आता बुद्धम शरणम बोला.
बुडम सायम.
असं नाही, असं नाही, असं बस, दिदी सारखं बस. दादा ये
नाही.
माझ्याकडे बघ. ए पप्पो ए
नाही पप्पू.
हे खिशात आहे बघ माझ्या. जेम्स पण आहे, जेम्स. मला जेम्स दिला पप्पांनी.
तिकीट साठी.
हो ए पप्पो पण आहे. मी नाही देणार जा. अम, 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 अम. तुला नाही देणार. जा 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 जा. तुला पाहिजे
तुरत पाहिजे.
ये मग चल. चला बुद्धम शरणम बोला पहिले.
बुडम सायम सतान.
नाही असं नाही.
बाबासाहेबां
VIP झालं, VIP खाणं. चल ते बोलू चल.
नाही बाबासाहेबांची रामा बाबासाहेबांची बाबू
VIP झालं, VIP खाणं, VIP माणसाला माना. चल बोलू चल.
नाही.
बुद्ध बोल. तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ? आणि पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर बघा. आणि पुढच्या व्हिडिओसाठी माझ्या भाऊची ॲक्टिव्हिटी, माझी ॲक्टिव्हिटी पुढच्या ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला दिसेल. मग तुम्ही माझे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
Hello bye bye
bye <laughs> bye.
Bye.